हजार वेळा सांगितलंय बाहेर ढोसून यायची नाही ना. आता बस झालं, मला नाही राहायचंय. मी चालली आता घर सोडून. बसा बोंबलत बसा, मारा एकटे मारा. नाही मावशी, मी चालली आता, मला इथे नाही राहायचं. मी कशाला राहू इथे? हा, ह्यांना पिऊ दे, दारू पिऊन राहू दे, तमाशा करू दे.
अगं ए बाई, सगळ्यांसमोर काय करते हे?
काय सगळ्यांसमोर? सगळ्या जगाला माहिती आहे हा माणूस बेवडा आहे, माहितीये की नाही?
अगं जाऊ दे, जाऊ दे, ऐक माझं, हे बघ.
हात बीत पकडू नका माझा, हात बीत नाही पकडायचा, मी जाणार आहे. कॉल पण उचलत नाही ना.
अगं ए, काय बिल्डिंग खाली तमाशा लावलायस ग?
काय तमाशा लावलाय? मी तमाशा लावलाय का?
मग ते सगळ्यांसमोर बसलेच खाली.
बसले तर मग काय झालं? दाखवते लोकांना, काढला मला नवऱ्याने घराबाहेर, बघा.
काय
हा ताई, दारू पिऊन.
काय येडी आहे रे ही. जाऊ दे ना बाळा.
लाडागुडी लावू नका मला, लाडागुडी नाही लावायची मला, नका शिकू.
तू काय समजतं का तुला?
माझ्या कानाखाली दिली, तुम्हाला काय वाटलं मार खाईल, मार खाईल मी?
अगं काय करते हे? अगं ही येडी बिडी आहे का ग?
तुम्हाला काय वाटलं? कुठे गेला तो बांबू कुठे? हा? त्याला घातला, हा? त्याला घातला, मारणार नाही मी.
झालं काय? झालं, जगाला दाखवून झालं ना सगळं, नवरा किती बेवडा आहे. फक्त मी तुला चिकन वडे बनवायला सांगितलं, तुझं एवढं एवढं नाटक केलंस तू. जाऊ दे, चल घरी चल आता.
मग आज मी जेवण नाही बनवणार, बाहेरून मागवा. मी भांडते का तुमच्याशी?
नाही नाही.
पण असं कधी कधी वाटतं ना, रडायला येतं. लोकांच्या नवरे करतात का? जाऊ द्या, भाजी घ्या. तो बघा भाजीवाला आला, तो भाजीवाला घेतो.